नमस्कार, मी संभाजी शंकर पाटील, राहणार कोगे. आमचे कोगे येथे श्रीपंत बाळेकुंद्री उत्सव आहे. येथे येणाऱ्या सर्व भाविकांना माझे शिव माझ्या शिवकिराणा स्टोअर्सतर्फे हार्दिक शुभेच्छा तर्फे हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी संभाजी चव्हाण. आमच्या हॉटेल मुनलाईटतर्फे सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला होणाऱ्या श्री संत बाळेकुंद्री महाराज यांच्या उत्सवास हार्दिक हार्दिक शुभेच्छा, तसेच सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत. धन्यवाद.
मी सर्जेराव शंकर पाटील, संचालक, हर हर महादेव सेवा संस्था कोगे. अं, दिनांक सव्वीस सत्तावीस रोजी श्रीपंत महाराज बाळेकुंद्री उत्सव आहे. त्यानिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांना माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी डॉक्टर बाजीराव बापू पाटील खाडे. मी व माझ्या दत्त क्लिनिकतर्फे मिनी बाळेकुंद्री कोगे येथे येणाऱ्या सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. सत्तावीस व अठ्ठावीस तारखेला हा कार्यक्रम आहे. येणाऱ्या सर्व अ, भाविकांना माझ्यातर्फे आणि माझ्या कुटुंबातर्फे आणि माझ्या क्लिनिकतर्फे हार्दिक माझ्या क्लिनिकतर्फे हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी श्रीरंग भगवान चव्हाण कोगे, मंगलमूर्ती कॅटरर्सतर्फे सव्वीस सत्तावीस तारखेला दत्त पंत बाळेकुंद्री महाराज यांच्या अ, यांचा उत्सव आयोजित केला आहे. येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत.
Like and share.
या हॉटेलच्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
महाराज की जय, बाळेकुंद्री महाराज की जय.